अकिवाट गावचे युवा नेतृत्व सचिन मठपती यांची भारतीय जनता पार्टी कुरुंदवाड मंडल मोर्चा अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर सरकार, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष प्रशांत बुगले शिरोळ, तालुक्याचे नेते माधवराव घाटगे, विजय भोजे यांच्या मार्गदर्शनाखाली कुरुंदवाड मंडळ अध्यक्ष रमेश चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी कुरुंदवाड मंडलच्या नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. यावेळी युवा वर्गातून उत्साहाचं वातावरण दिसून आलं. शिरोळ तालुक्यामध्ये अनेक वर्ष कार्यरत असलेले सचिन मठपती यांची काम करण्याची पद्धत, विश्वास व पक्षासाठी त्यांची काम करण्याची तळमळ, युवकांना उद्योग व्यवसायासह अनेक विषयात मदत करण्याची भूमिका व भारतीय जनता पार्टी वाढीसाठी त्यांचे काम लक्षात घेऊन युवा मोर्चा अध्यक्षपदी निवड करण्यात आल्याचं म्हटलं जात आहे. यावेळी सर्व नूतन पदाधिकाऱ्यांचे भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, नामदार चंद्रकांतदादा पाटील, खासदार धनंजय महाडिक, सुरेशराव हाळवणकर, अमल महाडिक, आमदार राहुल आवाडे, रामचंद्र डांगे, सावकार अण्णा मादनाईक, रोहित तवंदकर, अभिजित प्रभावकर यांनी अभिनंदन व भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या. अकिवाट प्रतिनिधी, मराठी S News.